तुमच्याकडे दादा ग्राम देण्याकरता शाळेकडे लक्ष देत नाही पुनर्वसित अशा ठिकाणी एखादी घटना तर जागे होणार कोणी माफी करणार नाही इंजिनिअर तुमचं आज मॅडम इंजिनियरचं नाव घ्यायचं नाही इंजिनियर नाही तुम्ही जबाबदार आज व्हिडिओ जबाबदार आहे व्हिडिओ साहेब कळलं का तुम्हाला तातडीने ते पहिले त्या शाळेची जाऊन पाहणी करा ताबडतोब त्या शाळेत विद्यार्थ्याला काही नुकसान झालं तर मी तुम्हाला दोघांनाही माफ करणार नाही सर मला माहित नाही शिक्षण अधिकारीच तिथे लक्ष तुम्ही स्वतः फाईल बघा आता जर तुम्ही तिथे असाल तर फाईल काय रे फक्त बघायला आणि तुम्ही सगळी फाईल दिलेली आहे ना कितीला प्रस्ताव दिला आपण नऊ नऊ एक चोवीस जानेवारी दिलेला प्रस्ताव आहे सर फोटोसह की काय अवस्था आहे तरी आपण दखल घेऊ नये अरे फायला आम्हाला तुम्ही सांगायला पाहिजे आम्ही द्यायलाच बसलोय ना जिथे अत्यंत गरज आहे दुगम भाग आहे अशा ठिकाणी लक्ष द्यायचं मग कुठे द्यायचं ठीक आहे मला रिपोर्ट करा मला तुमचा रिपोर्ट आला पाहिजे 嗯。